स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे पाचव्या दिवशी बेमुदत उपोषण बुलढाणा येथे सुरू विदर्भ राज्यासाठी सुरू असलेल्या बेमुदत उपोषणाला काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी भेट देऊन दिला पाठिंबा स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे आज उपोषणाचा पाचवा दिवस होता दरम्यान गाठ्यात सुरू असलेल्या आंदोलनाचा पाचव्या दिवशी बेमुदत उपोषण सुरू असताना या स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी खामगावचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी पाठिंबा देत उपोषणकर्त्यांचे स्वागत केले तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी आक्रमक होते व त्यांनी जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ राज्य होत नाही तोपर्यंत लग्न करणार नाही असाही खुलासा सानंद यांनी यावेळी केला विदर्भ राज्याची निर्मिती वीज दरवाढ मागे घ्यावी कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा व्हावा जालना खामगाव रेल्वेमार्ग मंजूर करून राज्याचे पन्नास टक्के निधी वाटा घ्या घ्यावा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत अन्नधान्यावरील जी एस टी रद्द करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे

सर्व पक्षांच्या नेत्यांची मागणी आहे सामान्य ही मागणी आहे जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ राज्य होत नाही तोपर्यंत विदर्भाचा सर्वांगीण विकास हा होऊ शकत नाही म्हणून विदर्भ राज्य हे वेगळं व्हावं यासाठी सर्वांनी विशेषतः आता आमचे माजी आमदार चटप साहेब शेतकरी नेते प्रकाश फोरेसाहेब व यासह अनेक संघटनांनी ही जी मशाले आता परत पेटवलेली आहे त्या माध्यमातून जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ होणार नाही तोपर्यंत ही चळवळ लोक चळवळ होणार नाही तोपर्यंत सर्वांना विनंती आहे माझी की ही चळवळ यशस्वी करण्याकरिता कारण की यामध्ये फायदा आपल्या विदर्भ राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांचा आहे विदर्भवादी नेत्यांचा आहे विदर्भवादी कार्यकर्त्यांचा आहे हे झाल्याशिवाय छोट कुटुंब सुखी कुटुंब ज्याप्रमाणे म्हटलं जातं त्याप्रमाणे विदर्भ राज्य हे व्हायलाच पाहिजे यासाठी आम्ही सर्व शक्तीनिशी आज हा जो पाठिंबा विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून सुरू झालेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी खांबवा मतदारसंघातील सर्व काँग्रेस जनाच्या वतीनं सर्व नागरिकांच्या वतीनं शेतकरी मजुरांच्या वतीनं जे बुद्धिजीवी आहेत त्यांच्या वतीनं देण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे मी पहिल्यापासून विदर्भ राज्य व्हावं यासाठी मी आदरणीय एम के पी साळवे साहेब मुकुलजी वासनिक साहेब आपले बाळकृष्ण वासनिक साहेब मुक्तमवार साहेब या माध्यमातून जेवढेही विदर्भातील ज्येष्ठ थोर नेते होते त्याच्या माध्यमातून आम्ही सागा सिंदखेड राजा ते नागपूर अशी रॅली काढली होती खामगोळामध्ये प्रचंड मोठी रॅली मोठी सभा देखील त्या ठिकाणी झाली होती प्रचंड प्रतिसाद मिळाला परंतु जस जसं म्हटलं जातं आज सर सत्तेमध्ये केंद्रामध्ये राज्यामध्ये केंद्रामध्ये ज्यांची सत्ता आहे राज्यामध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांचीहीच इच्छा होती तेही आमच्या सोबत आता आपले डेप्यू सीएम देवेंद्रजी फडणवीस तेच देखील आमच्या सोबत होते त्यांची छोटं राज्य व्हायला पाहिजे त्यासाठी त्यांनीही म्हटलं होतं की छोटं राज्य सध्या जो विदर्भ राज्य होतंय तोपर्यंत मी लग्न करणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं म्हणून या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे कोणाला कमी लेखायचं नाहीये परंतु जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ होणार नाही तोपर्यंत आम्हाला सर्व लोकांना न्याय मिळू शकत नाही म्हणून हे जी आंदोलनाची जोत आता विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून ज्या नेत्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे ती जोत पेटवत ठेवण्यासाठी त्याला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो